अप्रतिम शिवकालीन युद्ध कला कौशल्य सादर करताना लीलाधर वाळंज यांचे सुपुत्र तळाघर गावचा नाव रोहा येथील संपूर्ण महेंदळी हायस्कूलमध्ये गाजवला. अशीच आपली लुप्त झालेली कला संस्कृती आपण जोपासली पाहिजे. ज्युनियर के जीमध्ये शिकत असलेला शिवम लीलाधर वाळंज याने अतिशय सुंदर रीतीने ही शिवकालीन
आपण लाकडी काठी बनाठी मध्ये
लढण्याची साधने व त्यांचं कौशल्य दाखवून सर्व लोकांची मन जिंकली. अवघ्या पाच वर्षाच्या शिवम लीलाधर वाळंज याने सर्वांना मनसोक्त खुश केले. ज्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लोक अशा प्रकारे हत्यारे वापरून लढाईच्या वेळेस किंवा आपलं संरक्षण करण्यासाठी ज्या गोष्टी करायच्या त्याच कलाकृती त्याने अतिशय सुंदरपणे सादर केले.
शत्रूचं आक्रमण झाल्यानंतर कशा पद्धतीने एका काठीच्या साहाय्याने ते आक्रमण परतावून लावायचं. आपल्याकडे तलवार नसेल मात्र काठी जरी असेल तर त्या काठीच्या साहाय्याने सुद्धा आपण ते आक्रमण परतवून लावू शकतो, हे आपल्याला कलेमधून शिकायचं आहे. म्हणजे चारही बाजूने आपल्या जरी शत्रू आले तरी चारही बाजूने ते आपलं आक्रमण झेलता आलं पाहिजे. ओके, गुड. दोन्ही काठ्यांच्या साहाय्याने बघा.
शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याचे मुंडके मोजून. चंडीची ती मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इसे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे, वार गाव धन त्यांचे, ढाल देवीची खण खण खण, मनी स्वराज्य धन धन धन. शिवरायांची अन मराठे, जिजामातेचा मान मराठे, बोलत जाती शत्रू सारा भगवाच्या.
आणि हा बाल कलाकार पुढे आठवी नववी दहावीपर्यंत जाईपर्यंत त्याच्या आखाड्यामध्ये अनेक कलाकार तयार झालेले असतील.
मोजून पाचशाही सोडते असे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे मोडतो वैऱ्याची मोजून पाचशाही सोडते असे मराठे.
छान.